चायला बायको काय पैसे पाठीना. घराचा मालक तर नुसता फोन करीतो, भाडं द्या, भाडं द्या. अरे देतोय बाबा, आता काय करावा? लय घाण झाली, घर तरी झाडीतो बा. आज माझा झाला पगार, घेईन रोख नको उधार. अग गोष्ट ही पटली, झटकन उठली, अशी कथा म्या गाजवली. जेव्हा राती म्या अंटीची, जवा घंटी म्या वाजवली. जवा राती म्या अंटीची, जवा घंटी म्या वाजवली. ए, काचा पगारन, काचा पैसान पाणी, हं? काय सांगतो न कुठं घंटी वाजवाया भेटाना आणि बायको यायना घरी. बायको आली असती तर तिची घंटी वाजवता आली असती, पण तिची घंटी वाजवता येईना. कोण आलं?
येऊ का?
हो, या ना. कोण आहे तुम्ही?
अहो, आत्ता येऊ द्या ना मला, मग सांगते.
हो. हो, या या या. कोण आपण?
अहो, मी तुमच्या बायकोच्या कंपनी मधली.
अरे बापरे, हा का?
हो ना.
या या, बसा बसा बसा, या या.
बर बर.
या, बसा.
तुमची बायको तिकडे इस्रायलला आहे ना?
हा, इंद्रायणी.
इस्रायलला.
इस्रायल, हा हा, तिकडेच इंद्रायणीला.
मग त्या ज्या कंपनीत आहे ना, त्याच कंपनीत मी आहे कामाला.
हा. हो का?
हो हो हो.
मग तुम्ही आता सुट्टीवर आल्या का?
सुट्टीवर नाही, मला आता गावी काम होतं ना.
हो हो.
मग मला यायचं होतं.
हा.
मग त्या म्हणे, तुम्ही माझ्या पण घरी जा आणि माझ्या नवऱ्याला एवढी वस्तू देऊन या म्हणे.
हा का?
त्यांनी फोन घेऊन दिलाय तुम्हाला.
हो हो, खरंय.
तुमचा फोन खराब झाला वाटतं ना?
खराब होईल, हा.
हा.
डिस्प्ले गेला.
हा का?
हा.
हा. मग हा फोन त्यांनी तुम्हाला दिलाय ना, मग तो द्यायसाठी मी आले.
हा का?
हा.
हो, फोन चांगला दिलाय हो.
हो, मग चांगल्या कंपनीचा आहे.
हा, हे काय दिसत ना. बरं बरं, जाऊ द्या, मी तुम्हाला पाणी बिणी आणतो.
नाही नाही, पाणी बिनी, जेवण बिवण, नाश्ता वगैरे सगळं करून आले मी.
हा.
काय नका मला पाणी वगैरे.
नका का?
हा.
म्हणजे तुम्ही मा बायकोच्या वरले आहे का?
हा, मी तुमच्या बायकोच्या वरची साहेब आहे.
हा.
Boss, boss.
हा, म्हणजे तुम्ही तिच्या वरले बॉस आहे.
हा.
आणि ही खाली बॉ.
हा.
म्हणजे तुम्ही वरून आहे.
हा.
आणि माय बायको खालून आहे.
म्हणजे मी त्यांच्या वरची बॉस आहे ना.
हा.
आणि त्या माझ्या खाली, म्हणजे हाताखाली आहे त्या.
अहो मॅडम, तेच म्हणून राहिलो मी.
हो हो हो. ते त्यांना खाली 20,000 रुपये पगार आहे.
हा.
मला 1.5 लाख पगार आहे.
किती?
1.5 लाख, 1 लाख आणि 50,000.
हा, बाबा बाबा बाबा, लई ना पगार आहे.
हा हा.
का हो मॅडम?
हा.
मग तुम्हाला एवढा पगार आहे आणि मा बायकोला का बरं फक्त 20,000 रुपये?
हा. अहो, त्यांचं शिक्षण जरा कमी आहे ना, त्याच्यामुळे त्या थोड्या खाली आहे, खालच्या लेवलला आहे. मी जास्त शिकेल आहे ना, म्हणून मी वरती आहे.
हा, म्हणजे? हा, म्हणजे तुम्ही वरून आणि ती खालून, बरोबर झालं.
हा.
हा, म्हणजे ते तुमचं वाढलं शिक्षणामुळं.
हा. शिक्षणामुळे मी थोडी पुढे गेले.
हा.
मला सगळे लॅपटॉपवरचे काम असतात.
हो हो.
तुमच्या बायकोला ते येत नाही ना.
नाही नाही.
म्हणून ती खाली आहे.
जाऊ दे आता, 20 कवाय ना, नाही का?
हा.
काय सांगायचंय?
हा.
आता तिला 20,000 रुपये पेमेंट आहे.
हा.
आणि तेवढ्या पगारात तर आमचं भागतही नाही.
हा.
बर का, या घराचं भाडं महिन्याला 7,000 रुपये भाडं आहे.
हा. हा का?
हो, लाईट बिल वेगळं.
हा, बरोबर.
काय सांगा त्या.
म्हणजे हे भाड्याचं आहे का?
भाड्याचं आहे, तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं स्वतःच आहे काय.
नाही हो, आमचं हातावरला परपंच.
हा, असं असं.
हो.
बरं, मग मी निघू का?
हो, बसा ना, बसा. का हो मॅडम?
हा.
तुम्हाला लई पगार आहे हो.
हो मग.
1.5 लाख रुपये महिना आहे.
मग.
हा?
हो.
अहो, आमची तर लई वाईट परिस्थिती आहे बा. बायकोला 20,000 रुपये महिना.
हा.
आणि बायको इकडे तर पैसा आहे पाठी ना.
हा का?
हा, एक घराचं भाडं तर थकलंय.
हम्म.
तो बाबा रोज फोन करतोय.
हम्म.
मला तर असं झालं, काय करावं, हे घर सोडून जावं काय. बायको तर तुम्हाला सांगतो वर्षे वर्षे इकडे येत नाही.
हा.
अहो, लय जीवाचे हाल, जे पाहिजे ते प्रेमही भेटत नाही आणि रातची तर झोप येत नाही.
हा, असं असं.
मग.
म्हणजे तुम्ही बायकोच्या सुखापासून वंचित आहे बा.
अहो, सुख म्हणजे सुखच मिळत नाही.
हा.
अहो, रातची झोप येत नाही. झोप आली असं या बा, इकडून कल्टी मार, इकडून कल्टी मार, नुसतं गडबड्या लोळत.
हम्म. हा. आता कसं आहे माहिती आहे का?
माझी थोडीशी कठीणच समस्या आहे.
तुमचं काय?
अहो, खूप आहे हो.
काय हो?
पैसा पाणी भरपूर आहे मला. 1.5 लाख रुपये पेमेंट आहे.
हा, मग खरं.
पण जसं तुमचं आहे ना, तसंच माझं दुःख आहे. मला बी जे पाहिजे ते सुख भेटत नाही ना.
मग म्हणजे तुम्हाला नवरा नाही? आणि का हो मॅडम?
हा.
मग तुमचा नवरा काय मेला का?
नाही हो.
मग?
म्हणजे मेल्यासारखाच आहे ना, निघून गेलाय रागाने घरातून.
म्हणजे फरार झाला?
फरार झाला.
आणि मग घरी येतच नाही?
नाही हो.
हो, मग तुमचं लय अवघड आहे हो. ओ मॅडम, रडा का हो? हं?
अहो, मा नवरा निघून गेला हो. 2 वर्ष झाले, आलाच नाही परत.
म्हणजे मेला का काय?
काय माहित आता तिकडं मेलाय का जिवंत आहे. आता मी इकडं, तो तिकडं. लय दिवस वाट पाहिली, लय दिवस वाट पाहिली, पण काय आला नाही.
मग गेलाच, मग म्हणजे मेलाच तो.
हा.
मग कुठं तरी गाडी खाली गेला म्हणा, गाडी खाली गेला म्हणा, नाही तर मग जीव दिला म्हणा, असं काही झालंच.
अशी माझी व्यथा आहे, आता काय सांगा तुम्हाला.
हा का? म्हणजे तुम्ही एवढा पैसा आहे, 1.5 लाख रुपये तुम्हाला महिना, बरोबर? मग का हो मॅडम?
हा.
एवढ्या पैशाचं काय करते हो?
आता काय करते म्हणजे, मला घरी कुणीच कुटुंब नाही, आई वडील वारलेले, नवरा नाही, कोण नाही. मग आता नवराच पळून गेला, लग्न झालं, नवरा पळून गेला 2 महिन्यांनी.
पोर सोरही नाही. अरे रे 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 रे, लय वाईट झालं तुमचं.
पोर कस काय होईल मग?
नाही ना हो.
मग तो पैसा मी अशीच मौज मजा करते. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाते, फाय स्टार हॉटेलमध्ये.
हं.
2-2 हजाराची कॉफी पिते, चहा पिते, चांगलं चांगलं खाते. आणि असा कोणी जर असा हँडसम सुंदर असा माणूस जर दिसला ना, तर मग त्याला अशी जवळ घेते, मस्त मौज मजा करते, शरीराचा एन्जॉय करते, सगळं सुख घेते मी त्याच्याकडून.
हा.
आणि त्याला असं फुकट नाही घेत.
मग?
त्याला पैसे देते 1-1 लाख रुपये एक एक टायमाला.
म्हणजे तुम्हीच देता का?
हा.
पैसे?
असा उडविते मी पैसा.
यो बाबू.
हम्म.
म्हणजे जो समोर माणूस आहे, तो तुम्हाला आवडलाय, त्याला 1 लाख रुपये देत्या.
हा. हा. हा.
वरून तुमच्या शरीराची भूकही बागून घेत्या.
हा.
हा.
म्हणजे भूक भागवायची मी, लोक पैसे देताना बायांना, मी माणसांना पैसे देते.
हा का?
आता एवढा पैसा मला काय करायचंय तवा? का उराव न्यायचंय का मला? मग मी माझी मजा करून घेते मी.
हा.
मेला का सगळं ठिकाणीच राहणार आहे ना.
बरोबर आहे. हा का हो मॅडम?
हा.
मग मॅडम, थांबा बरं का 2 मिनिटं.
हा. हा, काही काम आहे का?
हो, थोडं.
बरं बरं, काम करून घ्या ना मग.
आयलं हे मॅडम, हं? हं? एक एक लाख रुपये माणसांना देती, तिच्या शरीराची मजा करून घेती. हं? आपल्याला बायको नाही. ए मग पाऊक शब्द टाकून या मॅडमलाच, वरून पैसे भेटते, पैशाची तर गरज आहे. हं? मला पैसे आल्यावर या घरावाल्यालाही भाडं देता येईल. हा, ए जाऊ दे वाळ्या, शब्द टाकूनच पाहू मॅडमला. चल. मॅडम.
हा.
मला एक म्हणायचंय या बा.
बोला ना.
माझी बायको इकडे राहत नाही.
हा.
मी त्या सुखापूर्ण वंचित आहे.
हा.
हं?
बर.
आणि तुम्ही असंही लोकांना लाख लाख रुपये देत्याच ना?
हा.
हं?
हा.
तुमची भूक भागवायसाठी.
हा.
मग मलाच तुम्ही लाख रुपये द्या ना.
हो, काय बोलू राहिले?
हो, मी येतो ना.
नाही हो.
मॅडम.
अहो, काय बोलू राहिले? तुमची बायको मी एका कंपनीत आहे आणि तुम्ही खुशाल म्हणून राहिले मला असं लाख रुपये द्या ना.
ऐका ऐका, जरी हाय ना, पण हाक नाही का बोंब नाही.
हा. हा.
तिला म्हणायचंही नाही, काहीच मी सुद्धा म्हणणार नाही.
हा का?
हो, म्हणून मला अहो द्या ना मग तेवढीच मला जर भेटले ते घराचं भाडं आहे मामांग. मला बायकोची रोज आठवण येते, पण ते मला म्हणावं असं प्रेमच नाही ना. ती घरी आली बर का, एक दिवस थांबती आणि दुसऱ्या दिवशी तिच्या आई बापांक निघून जाते.
हा. हा.
मग प्रेमच नाही.
हा का?
लगेच आली का, मग इडून ढळाली का मला म्हणते बाय बाय, गेली.
हा. इस्रायलला?
हा.
परत इस्रायलला जाते?
हो, पुन्हा इस्रायलीला जाती.
हा.
अहो, मला ती मजा नाही ना माझ्या शरीराची, मला लय आनंद घ्यावा वाटतो. या बसा या.
अहो, ते तुमचं सगळं बरोबर आहे हो, पण मग ते योग्य नाही वाटत ना. अबा, मला काय तिकडे एवढा पैसा उधळायचा तर तोच मी तुम्हाला देईल, पण मग आम्ही दोघे एका कंपनीत आहे ना इस्रायलला.
हा, इस्रायलला.
हा.
अहो, तुम्ही जरी एका कंपनीत आहे ना, अहो मॅडम, मी तिचा नवरा आहे. मी तिला काही सुद्धा अशी सुद्धा ऊ कसू काहीच कळणार नाही.
हा.
मॅडम, मला आहे ना आत्ता गरज आहे बायकोची बर का. माझी बायको आहे ना वर्ष नाही ती. हे जर तुम्ही मला जर सुख दिलं ना ते, हो, लई गोड होईल हो.
हा.
वरून पैसे देणारे म्हणते, खरंय का नाही?
बर बर.
हा? द्या तुम्ही, आवडा त्या मला.
हा.
मॅडम.
हा.
आत्ताय ना तुम्ही जर मला बायकोचं प्रेम दिलं ना, मग भले ती माई बायको इस्रायलीला कवरही राहू,
हा.
मग असं करते का?
हा का मॅडम?
हा.
आपण जर मी असं काम तुमच्या संग केलं तर मला 1 लाख रुपये द्याल ना?
हा. अहो, एक काय, 2 लाख देईल.
हो का?
हा.
मग चला ना मध्ये.
मग नक्की करायचं का मग?
हो हो, करायचं.
बरं, पहा तुमची इच्छा, पण परत काही मला ताण नको बरं का डोक्याला.
मॅडम, तुमच्या पै एवढं एवढं तुमच्या कानावर गरानं सुद्धा येणार नाही.
हा. हा ना?
हो.
बर बर, ठीक आहे, मग चला. कुठं जागा आहे?
आहे ना, मध्ये खुली आहे आपल्या.
मध्ये आहे का?
हा.
बर बर.
या या, उठा तर खरी.
हे जर्किंग मध्येच काढते मग, गरम झाले ना.
हो, मध्येच काम करा ना मॅडम.
हा.
मध्ये चला.
हा.
माई मी काढी तू जेरकिंग, चला मध्ये.
हा का?
हा.
बर बर, चला मग.
चला, तिथं मस्त फॅन आहे.
हा ना?
पण मॅडम, एक बोलायचं राहिलं.
हा. हा.
बोलू?
बोला ना.
आधी 1 लाख रुपये द्या ना. हो, जे कबूल केले ते.
हा का, असं म्हणते का?
हा.
अहो, काय हा.
का माहितीये का? माय ना विश्वास नाही बा.
हा का?
हा मॅडम.
हा.
तुम्ही आधी देऊन ठेवले का, म्हणजे मग मला टेन्शन नाही, तो आपलं काम झालं आणि तुम्ही जा निघून मग असं.
हा. हा. बरं बरं, 1 लाख लगेच देते ना तुम्हाला मी.
अहो बाबू, लय पैसा आहे हो.
हा, या बा.
हं.
हे तुमचे 1 लाख.
हो.
आणि या बा, हे 2-3 लाख आहे. अहो, मी असे 5-5 लाख आहे ना, असे इथं घेऊन फिरत असते. हो, मी जर रात्रीचे झोपले ना, उशाला 5 लाख रुपये राहते माझ्या.
हा?
5 लाख रुपये.
बाबा बाबा.
पाहिले का कधी तुम्ही?
नाही बा, ऐकूनच मला चक्कर ये सुटली.
पण काय करत्या, काय उपयोग आहे एवढा पैसा असून?
हो.
जे सुख पाहिजे ते भेटत नाही ना.
माकून घ्या, चला.
बर बर, चला.
चला.
चला चला.
1 लाख भेटले म्हणजे काय?
तुम्हाला सांगते, तुम्ही परत अजून मला प्रेम दिलं ना, पुढच्या वेळी डायरेक्ट 2 लाख रुपये घेऊन येईल.
हं? एक काम करू.
हा.
पहिलं माझं मी तुमच्यावर कसं प्रेम करतो येतं पा.
हा, नाही, ते पायसाठीच तर मध्ये जायचंय ना.
हा, मग तिकून आल्यावर मला सांगा.
बर बर, चला.
चला.
हं.
या.
चला.
चला मॅडम, चला मॅडम.
हं. बापरे, भरपूर मोठं घर आहे हो तुमचं.
हो, या बा, या बा, बसा बसा बसा.
हा.
या बा, मोठं आहे आणि इकडं मस्त कॉट बीट कसं काय?
मस्त आहे, मस्त आहे.
हो, मऊ मऊ गादी लोकरीची.
हो हो.
हो, तुमच्या कमरालाही टेन्शन नाही.
हा.
मी काय म्हणतो मॅडम, आता करायची का सुरुवात?
हा. हो मग.
हो, आता हे काढून ठेवा.
चांगल्या गोष्टीला टाइम कशाला?
हो, नाही नाही, लगेच काढा. ये द्या, माक द्या.
तुमच्या खिशात राहू द्या.
अहो, मला काढायला लागेल ना. ठीक आहे ना.
हा.
मी काढितो.
नाही, राहू द्या ना.
नाही.
झालं हो.
हो, गरम होणारच ना.
हा, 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 हा.
ते थंडी वाजत होती ना रस्त्यानी, त्याच्यामुळं घातलं होतं.
रस्त्यानं. हम्म. द्या इकडं द्या. वा वा. मस्त आहे बरं का. आता आहे ना आपण लगेच सुरुवात करू. मला फक्त शर्ट काढू दे, काढू द्या हं?
बरं बरं.
शर्ट मग नका ना.
हा हा. ते तुमच्या बायकोला जास्त पगार नाही?
नाही ना. अहो काय सांगा ते, मी उपाशी आहे.
हा.
हं? अहो तिच्या पाहून तर मला प्रेम नाही भेटत.
हा.
मी तसाच उपाशी आहे लग्न झाल्या पाहून. लग्न झालं आणि महिन्यानं ती तिकडे गेली इजराईनीला.
कुठं?
इजराईनी, तुमची कंपनी.
इस्रायलला?
हा, तिकडे गेली.
बरं जाऊ द्या, असू द्या, तुम्हाला आता सुख मिळतंय ना.
हो.
मी वाटलं तर दोन दोन महिन्यांनी येत जाईल.
अहो तुम्ही माझं सुख तर पाहून घ्या.
हा.
हा.
अहो, मला तुम्ही जेवढी मजा देशाल ना तेवढा तुम्हाला पैसा.
हा. बर बर. हा बर का मॅडम, तुम्ही किती सुपर दिसते हो. हं?
हो ना.
ओ मॅडम, मॅडम लय भारी वाटलं. गरम झालं ना?
बापरे, ती टोपी कुठे आहे माझी?
हो टोपी घ्या ना, टोपी घ्या ना. हा या, घ्या घ्या.
काय प्रेम दिलं हो तुम्ही.
हो हो.
बाबा बाबा, तुम्हाला लय गरम झालं ना.
मग आता गरम होणारच ना मॅडम, पण आपलं काम कस काय?
अहो आता काय
झटक्यात मी मोकळा आणि तुम्ही मोकळ्या.
तुम्हाला सांगते, मी आतापर्यंत एवढ्या ठिकाणी गेले पण असं काम कोणाचंच पाहिलं नाही.
असा माणूसही भेटला नसेल.
बाबा बाबा बाबा, आता मी दुसरीकडे नाही जाणार.
मग?
तुमच्याकडेच येत जाईल मी.
हो आल्यावर मग मला
तुमच्या टायमाला 2 काय 3 लाख घेऊन येते.
हो चालेल ना.
बरं मग आता घालू का मी?
हो, हो, हो.
हा? मग ते मी गेले का मग तुमच्या बायकोला फोन करा बरं का तुम्ही.
हो करतो करतो.
ते जर्किन द्या ना माझं.
हा हा देतो. ये घ्या तुमचं जर्किन. मी शर्ट घालून घेतो आता हं?
हा घ्या घ्या घाल. मस्त वाटलं बरं का.
हा.
छान वाटलं.
मस्त.
खूप प्रेम दिलं तुम्ही मला.
आणि मग
पण एक गोष्ट, तुमच्या बायकोला हे सांगू नका बरं का.
काय? हो
कसं आम्ही एका ठिकाणी राहतो ना.
माझा का मेंदू साधला का काय काही सांगाया?
इस्रायलला एकाच ठिकाणी राहतो ना.
हा. हा इस्रायली मध्ये ना ती.
हा.
हम्म.
तेच ना. चष्मा देता का माझा तेवढा?
हो देतो हं. हा घ्या तुमचा चष्मा. चला.
बरं येऊ का मग मी?
हो हो.
हा?
चला मी येतो न तिडो.
बरं बरं चला.
चला चला.
या मॅडम या. आता चालल्या का?
बरं, जाऊ का मग मी?
हो जा, पण आता मॅडम पुन्हा आल्यावर या बर का.
हा. अहो या म्हणजे हे काय विचारणं झालं का?
हो हो.
येईलच मी, तुम्ही एवढं भारी प्रेम दिलं ना मला, असं कोणीच दिलं नाही आतापर्यंत.
हा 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 ना.
हा, येऊ का मग?
हो या या या.
हा, Bye bye.
Bye bye. या.
Phone करते हा.
हो करा.
तुमच्या बायकोला म्हणू नका बरं का.
नाही नाही नाही, ते का सांगायच्या गोष्टी का?
बरं बरं. हा.
हं? या हा. वा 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 वा, बायकोना फोनही पाठवला आणि त्या मॅडमनं मला मजा लय दिली. वरून जे सुख पाहिजे होतं शरीराला ते मोकळच झालो. आणि वरून 1 लाख रुपये खर्चाया देऊन गेली. वा. आणि पुढल्या पाळीला पुन्हा म्हणा मी आले का तुम्हाला फोन करीन. वा, आता मी ना त्यांचा नंबर गेले या फोनमध्ये सेव्ह करून ठेवतो आणि मस्त त्यांचा फोन आला का मस्त गोड गोड पुढल्या टायमाला त्या मॅडम म्हण मी 2 लाख रुपये घेऊन येईल. हो, वाळ्याच्या अजून चांदी. वा, बायको इंजराईनीला राहिली तरी चालत, काय कोणाचं टेन्शन नाही. चला आता तो फोन घे आणि मधल्या खोलीत जाऊन खोलून पाहू. अरे फोन कोणाचा वाजू राहिला? हं? ए अरे बायकोचाच फोन आला. हॅलो.
हॅलो.
काय म्हणती?
अहो मी काय म्हणते, तुम्हाला फोन दिला का त्या माझ्या बॉसनी?
हा हो दिला ना, ते मॅडम आलती ना.
हा, तुमचा फोन खराब झाला ना,
हा त्याचा डिस्प्ले दे गेला आहे, पण फक्त 1-2 अंकच दिसते काढाला.
म्हणून मी तुम्हाला नवा फोन घेऊन दिला. तिला यायचं होतं ना इकडं माझ्या बॉसला,
हा तो दिला ना मला फोन.
आणि त्याच्यासोबत 1 लाख रुपये दिले का तुम्हाला खर्चायला?
काय काय?
अहो मी तुम्हाला 1 लाख रुपये दिले ना, ते तुम्हाला भेटले का?
एक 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 लाख.
एक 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 काय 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 करू राहिले असं तुम्ही? नीट बोला ना.
काय नाही, काय नाही, ठसका गेला ठसका.
ठसका गेला तर पाणी प्या ना मग.
हा हा, 1 लाख रुपये दिले.
दिले ना?
हा म्हणजे ते तू द्यायला होते का?
अहो मग मीच देईल ना, मी तुमची बायको आहे ना, दुसरं कोण देणार तुम्हाला पैसे? तुम्हाला खर्चायला दिले ना मी पैसे, इकडून पाठवले इस्रायल वरून.
तू द्यायला होते?
मग
बर बर ठीक आहे ठीक आहे, दिले दिले.
बरं बरं, तुमची तब्येत बरी आहे ना?
हा बरी बरी.
मग ठेवू का मी?
हा ठेव ठेव बाई, तू बरी आहे ना?
हा मी बरीच आहे.
चालेल मग, का येशील?
आणि मी येते 6 महिन्यांनी.
बर बर चालेल.
ठेवू का?
हा हा ठेव.
चायला, अरे काय बाईना चालू चालू चुना लावून गेली मला. अरे माझ्याच बायकोनं ते 1 लाख रुपये दिलते आणि माझ्याच पैसे देऊन मलाच उल्लू बनून माझ्याच पैशानं मजा मारून गेली. अग ग ग ग ग ग ग वा रे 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 रे, मला तर म्हण 1.5 लाख रुपये महिना आहे. हं? चाट झालं बा. आणि बाई तो माझ्याच पैशानं मजा मारून गेली, तिच्या जीवाला सुख घेऊन गेली माकून. अरे रे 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 रे, अरे वाळ्यो, काय खरं नाही पर्या. आईला कुणी येईल आणि तुला भुंदून जाईल रे. अरे रे रे, आईला आता तोंडात माराय कुणी राहिलं नाही रे वाळ्या. हं? आता बाई तर गेली मजा करून. हे मला तर नुसती थंडी वाजून आली. आता मी ना दोन कांबळे बोकांडी घेतो आणि सुम झोपून घेतो आता. चाल, हे फोन आणि ते घे मध्ये. आई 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 ग बाई गेली कुच्चा मोडून चांगला वाळ्याचा, कंबर दुखायला लागलं.